नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये मदन अधिपतीला असं काही बोलत असतो की अक्षरासाठी तू अजिबात लायक नाही आणि सांगतो, अक्षराचं तुझ्याशी लग्न लावून दिलं याचा तिच्या घरच्यांना खूप पश्चाताप आहे. अधिपती म्हणतो, पश्चाताप? कसला पश्चाताप? कधी वाटलं नाही असं? मदन म्हणतो, कधी वाटलं नाही पण आत्ता वाटतंय ना. अधिपती, तुझं अक्षरासोबत वागणं बघितलं का? अरे साहजिक आहे, कुणालाही पश्चाताप येणार, तसं तिच्या बाबांना आलाय. मदन बोलत असतो आणि अधिपती शांतपणे ऐकत असतो आणि नंतर पोचतो ते अक्षराच्या घरी. बाबा त्याला बघतात आणि अगदी हेटपणे विचारतात, तुम्ही इथे? अधिपती म्हणतो, हो बाबा, तुमच्याशी बोलायचं आहे मला. बाबा म्हणतात, आता काय बोलायचं शिल्लक राहिले? तो विचारतो, बाबा तुम्हाला असं वाटतं का आमच्याशी लग्न करून तुमच्या लेकीचं आयुष्य बर्बाद झालं? अक्षराचे बाबा अगदी तोऱ्यात आणि ठामपणे म्हणतात, मला असंच वाटतंय. यावर अधिपतीचा खाडकन चेहरा उतरतो. भुवनेश्वरीचं मात्र चांगलंच नाटक चालू असतं. ती म्हणते, फुलपगारे सर बोला तुमच्या मास्तरणीला. फुलपगारे म्हणतात, अहो मॅडम, अक्षर असं करू शकत नाही. भुवनेश्वरी म्हणते, काय ते खरं खोटं करावंच लागणार आहे. आता अक्षराला बोलवायला जातात आणि सांगतात, फुलपगारे सरांनी तुम्हाला ऑफिसमध्ये बोलवलं. अक्षरा म्हणते, एवढा वर्ग सुटला की येत्या? ते म्हणतात, नाही नाही मॅडम, खूप गोंधळ झाला आहे, तुम्हाला अर्जंट बोलवलं आहे. आता अक्षरा घाबरते आणि घाईघाई जाते. आत जात म्हणते, सर. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, या या मास्तरीनबाई, तुमचीच वाट बघायलो आम्ही. अक्षरा शॉकून मागे बघते तर भुवनेश्वरी. आता तिची चांगलीच सटकते आणि ती रागात विचारते, तुम्ही इथे काय करताय? भुवनेश्वरी म्हणते, इथे काय करताय म्हणजे? ही आमची शाळा आहे, विसरलात काय? शाळेवर नाव नाही वाचलं? अक्षरा म्हणते, शाळेवर फक्त तुमचं नाव आहे, पण ना तुमचा शाळेशी संबंध आहे ना सूर्यवंशी घराशी. फुलपगारे सर म्हणतात, अक्षरा यांचं असं म्हणणं आहे तू ह्या मुलाला मारलं. अक्षरा बघते त्याच्या डोक्यातून रक्त येत असतं. ती घाबरून म्हणते, अरे ह्याला किती लागलंय? तिच्या बोलण्याने फुलपगारे पण शॉक होतात आणि त्यांना कळून चुकतं अक्षराने काही केलं नाही, हे जे कांडे ते भुवनेश्वरी मॅडमचं. तुम्हाला काय वाटतं, आता भुवनेश्वरीचं सत्य सगळ्यांसमोर यायलाच हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.